नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पासष्ट क्विंटल. किमान दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे तीन क्विंटल. किमान दर आहे साडेतीन हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे पासष्ट रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे बावीस क्विंटल. किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे दो वीस क्विंटल. किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर सुद्धा तोच आहे चार हजार तीनशे रुपये.